सप्तपदीचे सात वचन बघा किती छान शब्दात लिहिलेले आहे आणि किती सुंदर सजावट वगैरे केलेली आहे. खूपच छान. हे बघा, मस्तच सात वचनं आणि डेकोरेशन किती छान केलेलं आहे. फुलानं मस्त डेकोरेशन केलेलं आहे, मस्तच. आता सप्तपदी सर्वच जण करायला लागलेले आहेत, पण सुंदर पद्धतीनं केलेली आहे सप्तपदी. हे बघा, केक कटिंग झालेली आहे. डेकोरेशन वगैरे छान केलेलं आहे. फोटोशूट होत आहेत. घरचंच लग्न आहे आपलं. छान सजावट, मस्तच. ते बंदच होत नव्हतं, ते <laughs> सारखं कमी जास्त कमी जास्त कमी जास्त व्हायला लागलं. खूप हसायला लागले सर्वजण.